हॅलो गाईज, जय श्रीराम, जय माता दी. सकाळचे वाजले किती आहे?
तीन वाजून अडतीस मिनिटं.
ओके, तीन वाजले आहेत, साडेतीन वाजले आहे साधारण. आणि आम्ही चाललो आहोत पहाटे साडेतीन वाजता. कुठे? चला तर मग तुम्हाला पण घेऊन जातो. थंडी खूप जास्त फ्रेश वाटते. सगळेजण जे म्हणतात ना ब्रह्ममुहूर्तावर उठत जा, आवरत जा, खरंच खूप छान वाटतं, पण ते एका दिवसासाठीच. <laughs> म्हणजे चहा बघू आता कुठे आम्हाला येवले सापडले. ही आहे आपली सनातन संस्कृती. फायनली गाईज आम्ही लोकेशनला पोहोचलो आहे. मला असं वाटत नाही का आता मला काही इंट्रोडक्शन देण्याची गरज आहे का आम्ही कुठे आलेलो आहेत म्हणून. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
काय सांग हाय
<laughs> फायनली आम्ही पोहोचलो आहोत. तुम्ही बघू शकता आता गर्दी किती आहे,
आता थेट डायरेक्ट मंदिराच्या लाईन मध्ये लागणार आहे. चार वाजून दहा मिनिटे. बघू आता आपला नंबर कधी लागतो.
कधी येतो.
चलो.
जो की दसऱ्याच्या दिवशी हा रथ खूप सुंदर सजून सीमोल्लंघनेला देवी निघत. इथे छान कुंकू भेटतात, फक्त हळदीचं कुंकू बघून घ्या. तसं तिकडे आजूबाजूला तुम्हाला प्रसाद वगैरे सगळं भेटू शकतं. खूप छान पेढे असतात इथं प्रसादाचे. ट्विस्ट आता असा झालाय का हा चप्पलच विसरलाय आणि मस्त पैकी समोर चाललाय. व्लॉग करायचा म्हणून शूट कर, आठवण दिली नाही.
अर्धा रस्ता पुढे गेलो होतो, परत मागे आलो.
किती छान सेल चालू. चल ना काहीतरी घेऊ, चल ना,
चला घरी. काय कुठेही कुठेही चाललं आपलं सकाळी सकाळी सुद्धा.
चल ना. खूप छान दुकान आहे आज, किती सकाळी दुकान उघडलेले.
आपण संध्याकाळी येऊ हा, परत येऊ आपण.
फक्त तू आणू नको संध्याकाळी, मग बघ.
चला बाबा लवकर. हे घेऊन देऊ का तुला?
काय
हे हे खूप छान दिसेल, म्हणजे तुला कामी पण येईल.
म्हणजे घरींदारी तेच करत बसू मी.
यस. आम्ही दर्शन घेऊन सकाळचं निघालो आहे, तरी गर्दी काही थांबत नाहीये.
ऐक ना, जाऊ दे, काहीच नको, काहीच नको घेऊन देऊ मला.
हे बघा गर्दी तुम्ही.
त्याच्यात बसवायचं ते जो उंच पाळणा दिसतोय ना, तो तो त्याच्यात बसायचंय मला.
काय बघा बघा, सकाळी सकाळी पाळण्यात बसायचंय.
तो तो तो
इथं पाळणे बंद आहे.
आणला कशाला आहे मला मग इथं फक्त?
अरे दर्शन घ्यायला आणलं मी.
ठीक आहे,
ते पण बंद आहेत. ते झोपले, त्यांना झोपू दे ना.
मला बसायचंय ना.
अरे ते झोपले, त्यांना दिवसभर काम असतं, ते आपल्यासारखे नसता
तुझ्यासारखेच खडूस आहे म्हणजे ते पण.
काही पण. वा
हे घ्यायचं का?
वयाने मोठी झालेली आहे. बघ काय घ्यायचं आता.
ओय घ्यायचं का?
चला आता ना आकाश पाळण्यात बसू दिलं ना ज्वेलरी घेऊ दिली. आता डायरेक्ट सायलेंट. चहा पिऊ आपण, चहा.
मला नाही पाहिजे.
चहाला ऑफरला नाही बोलताय, चहाची ऑफर डायरेक्ट.
मी उद्यापासून एकटीच येणार आहे. मला काय घ्यायचं ते घेईन मी.
बघू
खडूस, चल चहा पाहिला. फायनली आम्ही थोडस शूट घेतलं आहे इथे येऊन. आता याच्यानंतर आम्ही चाललो आहे. कुठे जायचंय?
जाऊ आता दुसरं मंदिर पण करू.
चाल चल जाऊयात. आणि संध्याकाळी
पूर्ण सिटी फिरलो, सिटीमध्ये एकही शॉप ओपन नव्हतं. आता फायनली मॅडमच्या रुसवा फुगवा दूर करण्यासाठी एक शॉप भेटलाय चालू. बघू आता चहा अवेलेबल आहे की नाही तिथे. चला बाबा आता.
इथं पण वेटिंगच आहे.
आता तर हा चहा यार, ऐसी स्माईल होना यार. How is it feeling?
Thank you tea lover.
अजून दोन कप देऊ
हो ना, तरी संध्याकाळी येणार आहे मी.
आहेच का लक्षात?
मग
नऊ
फायनली किती वाजले? साडेसात, हा सव्वा सात काहीतरी वाजलेले आहे.
सव्वा सात वाजले.
म्हणजे साधारण आम्ही अडीच वाजेच उठलेलो आहोत आणि आत्ता आम्ही आता फायनली घरी पोहोचलो आहोत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आमचे व्लॉग्स आवडत असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे आम्ही अजून व्लॉग करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. चला भेटूया आता नवरात्रीच्या थर्ड, फोर्थ, फाय, सिक्स डेला परत एकदा. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय माता दी.
जय माता.